समोर लिंक दिसते, लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे अलाव करायचे, इन्स्टॉल करावर क्लिक करा. जेव्हा तुम्ही इन्स्टॉल करावरती क्लिक करशाल त्यावेळेस तुम्हाला समोर इन्स्टॉल आणि कॅन्सल दिसेल, तर इन्स्टॉलवर क्लिक करा. आता तुमचे ॲप्लिकेशन इन्स्टॉलिंग होत आहेत. इन्स्टॉल झाल्याच्या नंतर तुमच्या होम स्क्रीनवरती ॲप्लिकेशन दिसेल वैदिक श्लोक पठण म्हणून, त्याला ओपन करा, अलाव करा. त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन ओपन होईल. ॲप्लिकेशनच्या बॅकग्राऊंडला ओम नावाचा ध्वनी तुम्हाला ऐकायला येईल. ॲप्लिकेशन ओपन झाल्याच्या नंतर उजव्या साईडला खालच्या कोपऱ्यामध्ये प्रोफाईल नावाचा पर्याय दिसेल. तिथे तुम्हाला दिसेल नवीन खाते तयार करा. जर तुमचे नवीन खा खाते आधीच नसेल तर नवीन खाते तयार करा. त्यासाठी मराठीमध्ये तुमचे पूर्ण नाव लिहा. नाव लिहून झाल्याच्या नंतर जिल्हा सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा दहा अंकी मोबाईल नंबर लिहा. मोबाईल नंबर लिहून झाल्याच्या नंतर खाली तुमचा लक्षात राहील असा पासवर्ड सेट करा. पासवर्ड लिहून झाल्याच्या नंतर नोंदणी करा हा पर्याय तिथं क्लिक करा. तुमची नोंदणी पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्ही जो मोबाईल नंबर आणि पासवर्ड लिहिलेला आहे तो मोबाईल नंबर आणि त्याच पासवर्डने तुम्ही इथे लॉग इन करू शकता. जर पासवर्ड विसरलेच तर तुम्ही मला संपर्क साधू शकता. मुख्य स्क्रीनवरती पर्याय दिलेला आहे. लॉग इनवरती क्लिक करा. एकदाच लॉग इन करायचे. ॲप्लिकेशनमध्ये एकदा लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला रोज लॉग इन करायची गरज पडणार नाही. आता इथे प्रोफाईलमध्ये तुम्ही बघू शकतात आतापर्यंत आपण जितके पण टास्क दिलेले, जितके श्लोक दिलेले आहेत ते सगळे श्लोक इथे आहेत. मुख्य विभाग, रँकिंग, श्लोक आणि प्रोफाईल असे चार विभाग खाली केलेले आहेत आपण. त्यापैकी मुख्य विभागावरती आल्याच्या नंतर तुम्ही इथे आजचा टास्क बघू शकतात किंवा या अगोदरचे जे जितके पण टास्क पूर्ण झालेले आपले ते सगळे टास्क इथे तुम्ही बघू शकतात. तुम्हाला सगळ्यात पहिलं विभाग निवडावर क्लिक करा. तिथे जानेवारी आणि डिसेंबरचे टास्क बघू शकतात. जानेवारीमध्ये गेल्याच्या नंतर खाली विषय निवडायचे आपल्याला. विषयामध्ये आपल्याला प्रत्येक दिवशीचा टास्क दिसणार आहे. जो तुम्हाला टास्क पूर्ण करायचा आहे तो टास्कवरती क्लिक करा. टास्कवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे पूर्ण श्लोक आणि त्याचा मराठी अर्थ दिसेल. तुम्ही ह्या टा यासाठी तुम्हाला श्लोक तुमच्या स्टेटसला फॉरवर्ड करण्यासाठी दोन गुण मिळणार आहेत आणि श्लोक रेकॉर्ड करून अपलोड करण्यासाठी तुम्हाला पाच गुण मिळणार आहेत. असे रोजचे तुम्हाला सात गुण मिळणार आहेत एका विषयासाठी.
आता बघा, दोन गुण मला स्टेटस फॉरवर्ड करण्यासाठी मिळालेले आहेत. तुम्ही स्टेटसला किंवा ग्रुपवरतीही फॉरवर्ड करू शकता, तरी गुण तुम्हाला भेटून जाईल. नंतर खाली जे लाल चिन्ह होतं तिथं तुम्ही रेकॉर्ड करू शकतात. जर कोणाकोणाला रेकॉर्डिंगला प्रॉब्लेम येत असेल तर क्रोमच्या सेटिंगमध्ये जाऊन तुमची माईकला परमिशन द्या. आता आपण आपला ऑडिओ जो रेकॉर्ड केलेला आहे तो अपलोड करत आहे, अपलोड केला आहे. आता इथं सर्व पहा सदस्यावर जरी क्लिक केलं तरी चालेल किंवा खाली तुम्हाला रँकिंग नावाचा प पर्याय दिसतोय, त्या रँकिंगवरती क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला विभाग निवडायचा आहे सर्व विभागमधून. त्याच्यानंतर सर्व टॉपिक दिसतोय समोर, तिथून तुम्हाला कोणता श्लोक ऐकायचा आहे इतरांचा किंवा तुमचा स्वतःचा, तर तुम्ही तो विभाग निवडा. त्याच्यानंतर टॉपिक निवडा. तुम्हाला तिथं प्रत्येक ज्याने ज्याने श्लोक बोलून रेकॉर्ड करून पाठवलेले आहेत त्यांचं तुम्हाला नावासमोर एक छोटंसं चिन्ह दिसेल, प्ले आयकॉन. त्याच्यावर जेव्हा तुम्ही क्लिक करणार, त्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली एक ब्लॅक कलरमध्ये मीडिया प्लेअर दिसेल. त्या मीडिया प्लेअरमध्ये तुम्ही रेकॉर्ड ऐकू शकतात जे झालेले आहेत. हे आपण व्हॉट्सअपवर न करता ऑनलाईन याच्यासाठी केलेले आहेत की तुम्ही कोणत्याही विभागाचा, म्हणजे ज्या डिसेंबरपासून जे आपण हा उपक्रम सुरू केलेला आहे, हा उपक्रम सतरा अठरा डिसेंबरपासून सुरू केलेला आहे, तर तुम्ही तेव्हापासूनचे श्लोक बघू शकतात आणि तुम्ही बोलून इथे अपलोड करू शकतात आणि तुम्ही कधीही ऐकू शकतात. इथे एक शिवजयंतीसाठी आपण वरंगणी जमा करतोय आणि हा श्लोकवाला टास्क देखील लवकर त्याच्यावरती काम चालू आहे. लवकरच आपल्याला सकाळचे श्लोक, सायंकाळचे श्लोक, मनाचे श्लोक असे वेगवेगळे पर्याय भेटणार आहेत. हे बघा, प्रत्येक श्लोकला इथं रेकॉर्डचं बटन दिलेलं आहे, तुम्ही क्लिक करून रेकॉर्ड करू शकता तुमच्या आवाजामध्ये प्रत्येक श्लोक आणि अपलोड करू शकतात. आणि नंतर तो श्लोक तुम्हाला ऐकायचा असेल तर रँकिंगमध्ये जाऊन तिथून तुम्ही बघू शकतात. तिथून रँकिंगमध्ये जाऊन तुम्हाला विषय निवडायचा आहे, टॉपिक. त्याच्यानंतर काही श्लोकला बघा होम स्क्रीनवरती श्लोक ऐका असे बटन दिलेले आहेत, म्हणजे ज्या श्लोकमध्ये मी ऑडिओसुद्धा टाकलेला आहे की म्हणजे हा श्लोकची चाल कशी आहे आणि त्याचा उच्चार कशा प्रकारे निघालेला पाहिजे, तर तुम्ही हा उच्चार ऐकून त्याचप्रमाणे सेम तुमचा उच्चार देखील झाला पाहिजे रेकॉर्डमध्ये. त्यासाठी आपण हा ऑडिओ क्लिप इथं टाकलेली आहे. त्याच्यावरती थोडंसं काम चालू आहे, त्याच्यामुळं थोडेसे नंतरचे येणारे जे पूर्ण श्लोक आहेत तुम्हाला ते अशा ऑडिओच्या स्वरूपात भेटणार आहेत.
ह्यामध्ये वरती जिथं श्री शिवशंभू प्रतिष्ठान नाव दिलेले आहे त्याच्यासमोर एक जे येल्लो आयकॉन आहे त्या येल्लो आयकॉनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला हे सगळं स्टेप्स कशा प्रकारे करायचे आहेत, ॲप्लिकेशन कशा प्रकारे वापरायचे आहेत त्याची संपूर्ण माहिती तिथं दिलेली आहे. जर तुम्हाला पासवर्ड वगैरे तुम्ही विसरले तर मुख्य स्क्रीनवरती गेल्याच्या नंतर तिथं खाली माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तिथं तुम्ही क्लिक करून तुमचा पासवर्ड मला विचारू शकतात किंवा दुसरा काही प्रॉब्लेम असेल तर व्हॉट्सअपवरती मेसेज करून विचारू शकतात. जर तुम्हाला ए आय आध्यात्मिक गुरु देखील आहे आपला, तिथं तुमचे काही छोटे मोठे प्रश्न असेल तर तुम्ही त्या ए आय गुरुला जिथं ओमचं चिन्ह आहे तिथं क्लिक करून देखील विचारू शकतात. आणि तुम्हाला हो ओमचा ध्वनी म्यूट करायचा असेल तर ते मुख्य स्क्रीनच्या वरती.